नमस्कार मित्रांनो, गावच्या वेशीवर गड किल्ल्यांवर दिसणारे विरगळ म्हणजे काय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी गड किल्ल्यांवर फिरायला गेल्यावर तिथे हे दगड अस्तित्वात असतात. साधारण 2.5 ते 3 फूट उंचीच्या पाषाणावर किंवा एखाद्या शिळेवर 1 ते 3 असे मानवाकृती चित्र रेखाटलेले असतात. कधी कधी एखाद्या गावच्या वेशीवर देखील असे स्तंभ दिसतात. या स्तंभांना विरगळ असे म्हणतात. विरगळ कुठे असतात आणि ते का बनवले जातात हे जाणून घ्या. विरगळ म्हणजे युद्धात मरण पावलेल्या सैनिकांच्या स्मरणार्थ उभारलेला दगडी स्तंभ. विरगळाला वीरस्तंभ असे म्हणतात. विरगळ हे एक प्रकारे इतिहासाचे मूक साक्षीदार असतात. विरगळ ही परंपरा कर्नाटकातून महाराष्ट्रात आली असं मानलं जातं. महाराष्ट्रात जुन्या देवळांच्या बाहेर विरगळ आढळतात. विरगळांवरती विविध आकृत्या असतात. विरगळांच्या माध्यमातून काळाच्या ओघात हरवलेला इतिहास उलगडला जातो. विरगळाला वीरस्तंभ असंही म्हणतात. युद्धात शहीद झालेल्या, वीरगती प्राप्त झालेल्या वीरांचे स्मरण करण्यासाठी पाषाणावर काही विशिष्ट केलेले शिल्पांकन किंवा दगडावर केलेले कोरीवकाम म्हणजेच विरगळ. युद्धात शहीद झालेल्या, वीरगती प्राप्त झालेल्या वीरांचे स्मरण करण्यासाठी पाषाणावर काही विशिष्ट शिल्पांकन किंवा दगडावर कोरलेले कोरीवकाम म्हणजेच विरगळ. विरगळावर चंद्र सूर्य देखील असतात. जोवर चंद्र सूर्य आहे तोवर त्या वीरांचे स्मरण होत राहील असा या चंद्र सूर्य कोरण्याचा अर्थ असतो. वीरगती प्राप्त झालेल्या वीरांसोबत त्यांची पत्नी सती गेली असेल तर त्या विरगळावर हात कोरलेला असतो. त्या हातावर बांगड्या किंवा केवळ हात कोरलेला असतो. त्याला सतीशिळा असे देखील म्हणतात. धन्यवाद.